नमस्कार मित्रांनो, मी Dr akash shinde, acupuncture व निसर्ग उपचार तज्ज्ञ. मित्रांनो, माझ्याकडे एक महिन्यापूर्वी काका आले होते. काकांना कमरेचा खूप त्रास होता आणि कमरेपासून एक पाय दुखत होता, जसं की सायटिका नर्वचा त्रास होता आणि बरेच परेशान होते. आज आपण त्यांना विचारणार आहे की किती आराम आहे त्यांना, अं, काय काय त्रास व्हायचा काका तुम्हाला?
मला म्हणजे कसं की एक तर असं कमरून बसता येत नसे, असं उभं राहिलं तर पायाला असा ह्या मुंग्या आल्यासारख्या होऊ लागल्या, मुंग्या येऊ लागल्या.
हम्म. मुंग्या यायला. बरोबर.
दवाखाने खूप केले मी, पुण्याला केले, पण काही थांबलंच नाही.
हम्म.
त्याच्यामुळं म्हणलं आता आमचे पाहुणे आले ते इथं, म्हणले बा आपल्याला फरक पडला, दवाखाना चांगला आहे असं आहे, म्हणून मग एका महिन्यापूर्वी मी इथं आलो.
हा. हम्म. हम्म.
इथं आल्याच्या बाद काय मग आठ दिवसात समज एकदम मोकळा पड लागला आम्ही. मोकळं म्हणजे ते आता काही वाटेना.
हम्म.
तर झालं आता आपल्याला वीस पंचवीस दिवस होत असते का? हो सर, वीस पंचवीस दिवस होत असतील.
वीस पंचवीस, हा वीस पंचवीस, हा हा.
पण मला साठ सत्तर टक्केच्या पुढं फरक पडला.
साठ सत्तर टक्केच्या पुढे फरक पडला.
हो.
आणि त्याच्या आधी कसं म्हणजे कसा कसा त्रास व्हायचा तुम्हाला? खाली मांडी घालता येत होती का?
मांडी घालता येत नसं, म्हणजे जेव्हा पण बसता येत नसं.
जेवायला पण बसता येतो म्हणजे टेबलवरच जेवा वगैरे?
हम्म. टेबल अशी खुर्चीवर बसायचं आणि टेबलवर जेवण करायचं. वीस पंचवीस दिवस तर तेच खाल्लं मी.
बरोबर. वीस पंचवीस दिवस.
हा, आता खाली मांडी घालून बसलं तरी काय वाटत नाही, कुठे बसलं तरी काय नाही, बाथरूमला पण बसता येत नसं, एव एवढा त्रास होऊ लागला.
आता बरं. बाथरूमलाही बसता येतं. आता व्यवस्थित बसता येतं ना?
आता व्यवस्थित एकदम, म्हणजे काही नसल्यासारखंच वाटायला.
बरं बरं.
हा.
राहणार तुम्ही गाव?
आम्ही आता राहणार आम्ही शेनगाव, आपलं आडोळ गाव आहे, शेनगाव तालुका हिंगोली जिल्हा.
हं. जिल्हा हिंगोली जिल्ह्या जिल्ह्याहून पेशंट आले आपल्याकडे भोकरदन शहरामध्ये. आणि अं, किती म्हणजे किती गो गोष्ट आहे, जसं की एवढ्या दुरून इथपर्यंत येतात तुम्ही आमच्याकडे दोनशे अडीचशे किलोमीटर.
हो. नाही नाही, म्हणजे मी पुण्याला होतो, पुण्याहून इथं आलो ना.
पुण्याहून इथं आले समजा तुम्ही.
पुण्याहून इथं आलो ना.
हम्म. म्हणजे पुण्याला तिकडे जॉब वगैरे करायचे.
हा, पुण्याला दवाखाने केले पण काही थांबलं नाही.
हम्म.
मग म्हणलं चला इथं तर चांगलं पाहुणे म्हणले बुवा आपले डॉक्टर चांगले आहेत असं आहे मेडिकल, मग इथं आलो.
बरोबर. नाव काय तुमचं?
मग नाव अंकुश शामराव कोहली.
बरं. बघितलं मित्रांनो, अंकुश शामराव कोल्हे, राहणार हिंगोली जिल्हा, तिथून ते आपल्यापर्यंत आले आणि सायटिकेचा त्रास होता, कमरेचा खूप त्रास होता. त्यांचे रिलेटिव्ह आमच्याकडे येऊन गेलेले होते, त्यांनाही चालता येत नव्हतं.
हो, आमचे सासरीच होते ना, त्याला तर कधीच चालता येत नसेल, पण ते आता एकदम टकाटक चालले.
सासरेच होते. आता आता तेही चालतात.
हा.
त्यांच्या सासऱ्यांना फरक पडला म्हणून ते आले होते आणि आज त्यांनाही फरक पडला.
हो.
जर कोणाला त्रास असल्यास तुम्ही आमच्या तेजस्विनी नस स्पाइन केअर सेंटर भोकरदन येथे व्हिजिट करा. ऑपरेशन वेळी एक वेळ अवश्य भेट द्या. Thank you.